लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कोयते हल्ले, चेन स्नॅचिंग सारखे गुन्हे सर्रास होत असल्यानं नाशिक शहरात गुन्हेगारीवर आळा घालण्यासाठी पोलिसांनी संशयित गुन्हेगारांवर कारवाई सुरू केली आहे. नाशिक रोड गुन्हे शोध पथकानं गावठी कट्टा बाळगणाऱ्या संशयितास ताब्यात घेतलेला आहे. नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीतील गुन्हे शोध पथकाचे विशाल कुवर आणि समाधान वाजे यांना नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीमध्ये एक संशयित पिस्तलसारखे हत्यार घेऊन पंपिंग स्टेशन चेहडीजवळ दारणा नदीवरील बंधाऱ्यावर फिरत असल्याची माहिती मिळालेली होती. पथकानं त्या ठिकाणी जात कारवाई केलेली आहे. या कारवाईत सव्वीस वर्षीय विनोद सिंग बायस याला ताब्यात घेण्यात आलेला आहे. संशयिताच्या अंगझडतीत देशी बनावटीचा कट्टा, मॅगझिनसह पाचशे रुपये किमतीचे जिवंत काडतुसे असा एकूण पंचवीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आलेला आहे. गुन्हे शोध पथकाचे पोलीस विशाल कुवर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नाशिक रोड पोलीस ठाण्यात महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस आदीप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दरम्यान या सर्व संदर्भात पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार यांनी नाशिक न्यूजशी बोलताना अधिकची माहिती दिली आहे.
नाशिक रोड पोलीस ठाणे अ, अंतर्गत गुन्हे शोध पथकातील अंमलदार <clears throat> विशाल कुवर आणि समाधान वाजे यांना काल दिनांक अ, सात बारा दोन हजार चोवीस रोजी मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार एक इसम चेडी पंप अ, स्टेशन पंपिंग इथे एक इसम अ, गावठी कट्टा घेऊन येणार असल्याबाबत गोपनीय माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे आम्ही अ, सदर माहिती माननीय उपनी गिरी सर यांना दिली असता त्यांनी अ, आम्हाला खात्री करून कार पुढील योग्य ती कारवाई करण्याचे आदेश दिले. त्याप्रमाणे पोलीस हवालदार टेमगर व गुन्हे शोध पथकातील सर्व आम्ही अंमलदार अधिकारी तसेच सपोनी सूर्यवंशी सर यांच्यासह सदर ठिकाणी जाऊन त्याच्यावर अ, तिथे जाऊन त्याचे ताब्यात घेऊन त्याच्याकडे झडती घेतली असता त्याच्याकडे गावठी बनावटीचा एक कट्टा तसेच एक जिवंत काडतूस मिळून आले आहे. आणि त्याबाबत आम नाशिक रोड पोलीस ठाणे इथे सहाशे त्रेपन्न ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय हत्यार कायदा तीन पंचवीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
नेमकं कोणत्या उद्देशाने त्यांनी बाळगली?
त्या तेव्हा याचा तपास सध्या चालू आहे. आरोपीस अटक केलेला आहे. आज रोजी न्यायालयात हजर करून त्याची पोलीस कोठडी घेऊन पुढील तपास करण्याची तजवीज ठेवलेली आहे.
Sunny Kale, Nashik news, Nashik road.